Jintur तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 17 एप्रिल बुधवार रोजी सायंकाळी ईद-ए-मिलनचा कार्यक्रम संपन्न झाला. कौसडी येथील मुजाहिद कादरी यांनी या ईद-ए-मिलन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेश नागरे यांची उपस्थिती होती. तर काँग्रेस ओबीसी सेलचे महाराष्ट्र उपाध्यक्ष केशव बुधवंत, माजी पंचायत समिती सदस्य अर्जुन वजीर, माजी सरपंच लिंबाजीराव इखे, बाबूराव सोनवणे, रविकांत देशमुख, सय्यद जाबेर, हरिभाऊ खैरे, संदीप पांझडे, समीर पठाण, अनवर पटेल, हनुमान मोरे, संजय शिंदे, प्रभाकर इखे, आसिफ अन्सारी, गुलाम पाशा नाईक, शेख रशीद हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आला, तसेच शिरखुर्माचा स्वाद घेण्यात आला. या ईद-ए-मिलन कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचे संदेश देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनवर बेग, शेख जुनेद, शाकीर पटेल, अजहर नाईक, शेख इम्रान, शेख रफीक, शेख अखिल, अब्दुल कलाम, आवेद कादरी यांनी परिश्रम घेतले होते.